महाराष्ट्रासह देशामध्ये मागच्या काही दिवसांमध्ये तापमानाचा पारा चढला आहे. याचा परिणाम जनजीवनावरही दिसत आहे. आता या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. नागरिक भर उन्हामध्ये दुपारी घराच्या बाहेर पडणं टाळत आहेत. रावेरमध्ये 40 वर्षाच्या महिलेचा उष्माघाताने मृत्यू झाला. दिनेश नत्थू चौधरी आणि त्यांच्या पत्नी नम्रता चौधरी या मेहून मुक्ताबाई येथे दर्शनासाठी गेल्या होत्या. दर्शन घेतल्यानंतर दोघं तिथून जवळ असलेल्या वरणगाव येथे आईकडे गेले. तिकडे त्यांना चक्कर आली, त्यामुळे त्यांना डॉक्टरकडे नेण्यात आले. तेव्हा डॉक्टरांनी नम्रता यांना मृत घोषित केलं. फक्त आणि फक्त उन्हामुळे चक्कर आली आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. राज्यातील काही भागात हवामान विभागाने उष्ण लाटेचा इशारा दिला होता. कमाल तापमान 40 अंशाच्या वर आणि सरासरीच्या तुलनेत तापमान 4.5 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त वाढले. देवदर्शन किंवा लग्नाचे कार्यक्रम शक्यतो टाळणे गरजेचं आहे, अशा सुद्धा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत.